नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर 2024मधल्या 21 तारखेच्या शुक्रवारी आलेल्या वटपौर्णिमेनिमित्त मी तुम्हाला थोडक्यात व्हिडिओ दाखवणार आहे आणि कसा कसा दिवस घालवणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर प्लीज तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, पहिल्या दिवशी सगळ्यांचे ब्लाऊज वगैरे द्यायचे होते, तर ते 11 वाजेपर्यंत ब्लाऊज कंप्लीट केले. त्याच्यानंतर मला मेहंदी पण काढायची होती, कोन वगैरे आणून ठेवला होता, तर म्हटलं काढायलाच पाहिजे. बघा, मी स्वतःनी डिझाईन काढली आहे, कशी आहे डिझाईन बघा. आणि त्यांचं नावसुद्धा लिहिलं आहे मी मेहंदीमध्ये, तर दिसत आहे का तुम्हाला नाव? तर चला, तर मग सकाळी उठल्याच्या नंतर तेल लावून घेतलं आणि छान मेहंदी रंगली आहे. तर आता पूर्ण दिवस कसा जाईल माझा बघा, नाव दिसलं का तुम्हाला? तर छान बांगड्या वगैरे हिरव्या घातल्या, देवपूजा केली आणि जी कॉलेज शाळा कामावर जाणाऱ्या मंडळीला डबा चपाती भाजी बनवून दिली. नंतर मग नैवेद्य बनवून पूजेची तयारी करायची होती. तर रात्री आणून ठेवलेलं साहित्य तसंच होतं, काय आहे किंवा नाही हे नीटनेटकं बघून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं, पान वगैरे धुवून घेतले. तर आता चांगलं ताट आपलं नेण्यासाठी तयार करायचं आहे आणि सुवासिनींना वाण देण्यासाठी पण ताट तयार करायचं आहे. तर आता मी तो पूर्ण ताट तयार केल्यावर तुम्हाला दाखवते बघा, कारण एक एक ठेवताना एका हाताने कसं करणार ना. तर हे बघा, एक वेगळं ताट मी ओटी भरण्यासाठी तयार केलं आहे आणि इकडे नेण्यासाठी तयार केलं आहे. 5 फळं, तुपाचा दिवा, सुती दोरा, नारळ, पाण्याने भरलेला कलश, तर पुरणपोळीचं नैवेद्य. तर आमच्याकडे पुरणपोळीचं नैवेद्यच करतात, तर ज्याच्याकडे जशी पद्धत असेल तशी. आमटी तयार होती, तर म्हटलं पोळ्या लाटून घ्याव्या थोड्याशा. मग पोरं वगैरे मुलांसाठी, हे तर संध्याकाळीच येणार होते, चपाती भाजी घेऊन गेले होते. मग 5-6 केल्या मुलांसाठी, कारण शाळेतून आल्यावर जेवायला देवाला नैवेद्य दाखवलं, वाण देवाला ठेवलं आणि छान तयारी अशी करून घेतली. हे बघा, सकाळच्याच साडीवर ब्लाऊज शिवला नव्हता, दुसऱ्यांचा ब्लाऊज ह्यांचा दिला, दुसऱ्यांचा दिला, मग आपला काय, चला तर आपलं सगळं बघून चालणार नाही. तर मग तिथे आम्ही पोहोचलो. पोहोचल्याच्या नंतर मग आम्हाला जागा भेटली ही बघा पूजेसाठी. तर आता आम्ही पूजा मांडणी आमची करून घेणार आहोत. पहिल्या दिवशी भरपूर मोठा पाऊस होता, तर सकाळीसुद्धा होता, पण नंतर थोडा 12च्या नंतर कमी झाला. तर व्यवस्थित अशी छान प्रकारे आम्हाला पूजा करता आली. तर अगोदर जशी आपण करतो तशी अगोदर पाणी वगैरे, हळदी कुंकू, हार, दिवा प्रज्वलित करून, तर ज्यांच्याकडे जशी पद्धत असेल तशी. तर आम्ही 7च फेरे मारतो. तर कोणी सांगतात 7, 11, 21, आता तर सांगतात की 108 मारायच्या, पण असं काही नाही, मनाभावाने 7 व्यवस्थित. आपण एकट्यानेच 108 जर मारत राहिलो तर बाकीच्यांची पूजा कधी व्हायची, मग दिवस पुरणार नाही आपल्या सगळ्यांसाठी. तर जसंच असेल तसं चला. पण म्हणतात ना, ऐकावं जनाचं आणि करावं मनाचं, त्यातली गत. तर आपण जसं नेहमीपासून सुरुवातीपासून जसं करतो त्याचप्रमाणे आपण करून घेणार आहोत. तर 108 वगैरे काही नाही, फक्त 7 फेऱ्या, कॉटनचा दोरा सुती गुंडाळून 7 फेरे मारून मनोभावाने पूजा करून घेणार आहोत. काही जण काही सांगतात, गावाला बोलतात एक फेरी मारायची, एक चॉकलेट तिथे देवापुढे टाकायचा, एक फेरी मारायची, एक बिस्किट तिथे टाकायचा. पण ते बिस्किट चॉकलेट टाकण्याचा आणि वटसावित्री पौर्णिमेचा काहीच घेणं देणं नाही. पण जो जो तो आहे तो नवीन नवीन काहीतरी वेगवेगळंच काढत चालला आहे. तर आपण हे जर सांगत गेलो तर आपल्यालाच हसतील, हसतील म्हणजे आपल्यालाच बोलतील की हे काय आहे नवीन. पण कोण कोण सांगतं ते कानावर पडतं, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की 108 फेऱ्या मारताना बिस्किट चॉकलेट जे काही आपल्याला देता येईल ते त्या एक फेरी मारायची आणि झाडाखाली टाकायचं. पण असं काही नाही, 5 फळं, 5 सुवासिनीच्या ओटी, 7 फेरे, सुती दोरा एवढं आपल्याला माहिती आहे. जे आपण अगोदरपासून करत आलो आहोत तसंच आपण करूया. आणि हे बघा, मी ताटेत ठेवलेले मणी ते इथे पूजा करून घेते आणि संध्याकाळी आपल्या मंगळसूत्रामध्ये बांधतो. तर काही जण कॉटनच्या दोऱ्यामध्ये वरती बांधतात, तर आम्ही तसं नाही, मंगळसूत्रामध्ये 5 मणी फक्त बांधतो. तर वेगवेगळी पद्धत असते. तर आमचे बघा व्यवस्थित पूजा मांडणी करून झाली, धागा वगैरे व्यवस्थित गाठ नाही मारली, गुंडाळी गुंडाळी करून घेतली अगोदर आणि कलशसुद्धा घेतलं. एक फेरी मारून झाल्याच्या नंतर आपण ज्या ठिकाणी पूजा केली आहे तिथे व्यवस्थित पाणी घालत घालत आपण पूजा करणार आहोत. तर ज्या ठिकाणी सुरुवात केली त्या ठिकाणी 7 होईपर्यंत आम्ही फेऱ्या मारणार आहोत आणि शेवटी तो दोरा तिथेच गुंडाळी करून ठेवणार आहे. दोरा तोडून वगैरे घरी न्यायचा नाही. तुम्हाला मी गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे, त्याचप्रमाणेच पूजा आहे, पण ही 2024ची पूजा मी तुम्हाला दाखवत आहे. तर आम्ही व्यवस्थित, आमच्यानंतर एवढी काही गर्दी नव्हती. गेल्या वर्षी भरपूर जणी गर्दी खूप होती, पाऊस पण होता. तर ह्या वर्षी कसं काही महिला सकाळी येऊन गेल्यात. मुहूर्त सकाळी 10:30चा होता आणि 12च्या नंतरचा होता. तर आम्ही मग 12च्या नंतरच आलो होतो. काही जणी सकाळी येऊन गेल्यामुळे गर्दी थोडी कमी होती. तर व्यवस्थित छान प्रकारे आम्हाला अशी पूजा करता आली. त्याच्यानंतर बघा आम्ही थोडं फोटोशूट केलं. आता कुठे गेलं म्हटलं की फोटोशूट हा अगोदर असतोच. तर बघा छान छान अशा फोटो काढल्या, व्हिडिओ काढले. आणि आता घरी जाताना मंदिर लागतं गणपतीचं, तिथे सुद्धा पूजा करून घेतली.
तर 7 जन्मासाठी नाही, तर ह्या जन्मामध्येच आरोग्य, सुख, समृद्धी आणि दीर्घायुष्य लाभो ही अशी मनोभावाने प्रार्थना केली. आणि गणेशाच्या पुढे सुद्धा तेच गाराणं घातलं की बाबा दीर्घायुष्य लाभू दे, अखंड सौभाग्यवती हे असे वरदान दे. नमस्कार करून घेतला. तर आम्ही दिवसभर उपवास करतो, चहा फळं खाऊ शकतो, दूध घेतं कोणी, तर फराळ वगैरे करत नाही आम्ही, फक्त केळी दूध घेणारे चहा असं करून उपवास करतो. संध्याकाळी मग यांना वाण वगैरे दिल्याच्या नंतर आपल्या पतीला वाण द्यायचं आणि नंतर मग उपवास सोडायचा. नैवेद्य तर आपण सकाळीच दाखवलेलं असतं, तरीसुद्धा कोणी कोणी दुसऱ्या दिवशी सोडतात, पण आम्ही त्या दिवशी संध्याकाळी उपवास सोडतो. तर ज्यांच्याकडे जशी पद्धत असेल तशी. तर कोणी कोणी सांगतं की नाही, फक्त पूजेला जाऊन येईपर्यंतच उपवास करायचा, नंतर 2 वेळा जेवलं तरी चालतं, पण आम्ही तसं करत नाही. ज्यांच्याकडे जशी पद्धत असेल तशी. परत एकदा सांगते, आमची हीच पद्धत आहे, आम्ही संध्याकाळी सोडतो. मग आम्ही दोघींनी जे आम्ही आजूबाजूला होतो त्यांनी एकमेकींना असं वाण दिलं, हळदी कुंकू केलं. बघा ह्यांचे छान छान ब्लाऊज शिवून दिले आणि माझा ब्लाऊज शिवून झाला नाही. तर असो, जसं असेल तसं, पण खूप छान वाटतं दुसऱ्यांनी जरी घातलं तरी. बघा आपण त्याच साडीवर आहे तसं छान छान अजून फोटो काढले व्यवस्थित. तर आता संध्याकाळी हे घरी आल्याच्या नंतर आम्ही उपवास सोडणार आहोत. मग बघा तुम्हाला थोडक्यात मी आता काहीतरी सांगणार आहे. तर 2 दिवस अगोदर ह्यांचा मोबाईल नव्या माळ्यावरनं खाली पडला, तर त्याची अवस्था तुम्ही बघा. तर वटपौर्णिमे दिवशी कोण कुणाला गिफ्ट देतं, नवरा बायकोला देतो की बायको नवऱ्याला, असं काही नाही. मनापासून जे ज्याला गरज आहे ते दिल्यावर अगदी आनंदाने तो स्वीकार कर. तर ह्यांचं मोबाईलचं काहीच चालत नव्हतं, काहीच कळत नव्हतं. बघताय ना तुम्ही हालत काय झाली होती. तर दीदी आणि मी ठरवलं की आपण पप्पांसाठी मोबाईल घेऊया. तर सगळेच माझे नाही, तर थोडे त्यांचे पैसे, थोडे माझे पैसे असे साठवून आम्ही साधा असं त्यांच्या कामावर जो जमेल तो. मग संध्याकाळी हे बघा आले, त्यांना पाणी वगैरे दिलं पाणी प्यायला आणि म्हटलं डोळे बंद करा. ते बोलतात अरे बापरे, अवस्था बघताय का त्यांची, कामावरचा अवतार, आंघोळ वगैरे अजून काय केली नव्हती. चला म्हटलं त्यांना गिफ्ट देऊया. हे बघा त्यांना कामावर जो यूज होईल मस्त त्याचा वापर करता येईल अशा प्रकारे साधाच्या साधा मोबाईल त्यांना दिला. तर आनंद झालेला तर काही दिसत नव्हता त्यांच्या चेहऱ्यावर, कारण मॅच चालू होती तिकडं पुढं, तिकडंच लक्ष होतं त्यांचं. तरी पण आता त्यांना वाण द्यायचं होतं. म्हटलं चला परत एकदा साडी घालून तयार होऊया. मग छान तयार झाले, त्यांना वाण दिलं. त्याच्यानंतर मग ते काळे मणी 5 होते त्यांच्या हाताने मंगळसूत्रामध्ये बांधून घेतल्या. अशा प्रकारे मी वटपौर्णिमा साजरी केली.